पनवेल महानगरपालिका प्रभाग क्रमांक 13 क मध्ये रंगतदार लढत. भाजप विरुद्ध आझाद समाज पार्टी, भीम आर्मी पुरस्कृत उमेदवार. पनवेल महानगरपालिकेच्या आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर प्रभाग क्रमांक 13 क मध्ये राजकीय वातावरण चांगलेच तापले असून येथे भारतीय जनता पार्टी, भाजप आणि आझाद समाज पार्टी, भीम आर्मी यांच्यात थेट व चुरशीची लढत पाहायला मिळत आहे. या प्रभागातून भाजपकडून विकास नारायण घरत तर आझाद समाज पार्टी, भीम आर्मी पुरस्कृत उमेदवार म्हणून सिद्धोधन माधव कांबळे निवडणूक रिंगणात उतरले आहेत. दोन्ही उमेदवारांनी प्रचाराचा वेग वाढवत नागरिकांशी थेट संवाद साधण्यावर भर दिला आहे. भाजपचे उमेदवार विकास घरत हे विकासकामे, पायाभूत सुविधा आणि सातत्यपूर्ण प्रशासन या मुद्द्यांवर मतदारांचा विश्वास संपादन करण्याचा प्रयत्न करत आहेत. तर दुसरीकडे आझाद समाज पार्टी, भीम आर्मीचे उमेदवार सिद्धोधन माधव कांबळे हे सामाजिक न्याय, बहुजनांचे हक्क, वंचित घटकांचे प्रश्न आणि सामाजिक परिवर्तन या मुद्द्यांना केंद्रस्थानी ठेवून प्रचार करत आहेत. प्रभाग क्रमांक 13 क मध्ये धनशक्ती की भीमशक्ती असा थेट प्रश्न नागरिकांमध्ये चर्चेचा विषय ठरत असून निवडणूक अधिकच चुरशीची होत चालली आहे. या लढतीत मतदार नेमकी कोणाला संधी देणार याकडे संपूर्ण पनवेल शहराचे लक्ष लागले आहे. अखेर बाजी कोण मारणार याचा निर्णय मतदारांच्या हाती असून निवडणूक निकालाबाबत उत्सुकता शिगेला पोहोचली आहे.